नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, एक व्यापाऱ्यांचा व्हिडिओ स्पेशल मी तुम्हाला दाखवलेला आहे. चाळीसगावातील सगळे नामांकित व्यापाऱ्यांचे व्हिडिओ मी त्या एका व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचे व्हिडिओ टाकलेले आहेत. आता हा दुसरा व्हिडिओ तुमचा असणार आहे शेतकऱ्यांचा. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर एकच विनंती आहे की तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघत चला, है ना. तुमच्यासाठी जवळपास खूप मेहनत घेऊन एकदम गर्दीमधनं चालून, बैलामध्ये चालून व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. तर व्हिडिओ संपूर्ण बघत चला, कारण की शेवटपर्यंत मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये चांगले चांगले बैलजोडी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेले असतात, म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघत चला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे आपले व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये तुम्हाला असं नाही की फक्त दाताला किती आणि कामाला किती, कॉपी पेस्ट नाही आपल्याकडं. एकदम रिअल अपडेट, मार्केटची खरी अपडेट काय आहे तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. जशी की बाजारात गर्दी का बरं आहे, त्याला कारण काय ही तुम्हाला माहिती बघायला भेटेल. दुसरी गोष्ट म्हणजे बाजारात गर्दी का बरं नाही आहे ही देखील माहिती तुम्हाला बघायला भेटेल. आजच्या बाजाराची अपडेट अशी आहे की बाजारामध्ये नेहमीचे मागचे जे तीन बाजार आहेत त्या तीन बाजारापेक्षा आजच्या बाजाराला गर्दी कमी. याला कारण असे की ऊसतोडीची जी तारीख ही तारीख पुढे सरण्यात आलेली, पुढे सरकवण्यात आलेली. तर तारीख पुढे सरकवल्यामुळे बाजारामध्ये जे शेतकरी होते, ऊसतोडीवाले घेणारे मुकरदम शेतकरी, हे आता कमी आलेले आहेत. इथं एवढं पाय तसे बघायला भेटलेले नाही. ज्यांना ही अपडेट माहिती आहे ते आलेलेच नाही आहे, ज्यांना माहिती नाही ते आलेले आहेत. तर बरेच ऊसतोडीवाले आलेले नाही आहेत, कारण की मित्रांनो अजून जवळपास 2 महिनेपर्यंत ही तारीख पुढे सरकवण्यात आलेली आहे इलेक्शन असल्या कारणाने. कारण की मित्रांनो हे जे ऊसतोडीला गेले तर इलेक्शन त्यांना वोटिंग करता येणार नाही, त्यामुळे ही ऊसतोडीची तारीख पुढे सरकवण्यात आलेली आहे. म्हणून कुठेतरी बाजारामध्ये गर्दी कमी आहे, पाय तसा विक्रा नाही आहे, खरेदीसाठी बरेच लोक आलेले नाही आहेत. तरीही जे काही असेल तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण दाखवायचा प्रयत्न करेल. तरी बऱ्यापैकी गर्दी मित्रांनो चाळीसगाव बाजारामध्ये असतेच, सीझन असो नसो चाळीसगाव बाजार हा नेहमी तेजीमध्ये बघायला भेटत असतो. तर चला व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ मित्रांनो शेवट बघत चला शेवटपर्यंत. तर मित्रांनो सगळ्यात अगोदर आजचा बाजार, तुम्ही फिरून आले बाजार कसं काय दिसतो बाजार? गार आहे. अच्छा ठीक आहे. बैल आलेले भरपूर पण हा ना, खरेदीसाठी कमी थोडे. तर मित्रांनो ही जोड बघा, याला म्हणतात ट्रॅक्टर, शेतकऱ्याचं ट्रॅक्टर आहे. हो शेठ, काय बोलते?
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. काय बाजाराची हालचाल काय आजची?
बाजाराचा माल लय भरपूर आहे आज.
माल भरपूर आहे, कस्टमर
हो, कस्टमर नाही सांगता पण माल भरपूर आहे.
माल भरपूर आहे ना, कस्टमर कमी.
हो, कस्टमर कमी आहे.
बरोबर.
हो.
तर हे आता बैलांचे दात बघू राहिले मित्रांनो, शेतकऱ्यांचे बैल आहे आणि एक नंबर आहे. दादा कुठलं गाव तुमचं आलं?
नांदगाव, नांदूर कोंडा.
नांदूर कोणा? नांदगाव. आपण व्यापारी का शेतकरी? शेतकरी. शेतकरी का? बाबा 2 मिनिटं फक्त बैल बघू द्या मला. जोडी एक नंबर आणली पूर्ण मार्केटमध्ये मित्रांनो, जोड नाही अशी एक नंबर जोड आहे शेतकऱ्याची. काय ऑफर करता राव?
1,71,000.
1,71,000. दाताला करतात का? अच्छा, कामाला सगळं ओके का? मारक्या बशा उसपट्या बाय माणसाची गॅरंटी सगळी. मित्रांनो जोड एक नंबर आहे, 1,71,000. कोणी मागितले का आता? कसे मागताय? 1,41ला. काय आपल्या अपेक्षा काय?
1.61 पर्यंत अपेक्षा आहे. मित्रांनो, 1.61च्या अपेक्षा आहे. 1.41चा मागितले आहेत. अंतर आहे बरं, 2 मिनिटं बैल मागून दाखवून देतो.
मागून व्हिडिओ.
मित्रांनो, बैल भारी असले ना तर संपूर्ण दाखवायला मजा येते. आता असं माप शेतकऱ्याकडे असणं म्हणजे जोक नाही आहे ना, लय जीव लावला असेल. आता तेवढी किंमत लागायला पाहिजे शेतकऱ्याला. व्यापाऱ्याकडे तरी लागायची, शेतकऱ्याचा शेतकरी सौदा झाला ना तर लागेल. आता पाहू राहिले, बरेच जण येऊ राहिले, पाहू राहिले. आता ज्याचा हात पुरेल तो घेईल है ना. जोड बघ, पाहिली पूर्ण जोड. याला पण बघा ऐकून एक नंबर वस्तू. पुढं हो ना. मित्रांनो, हे ऊसतोडीवाले टायर गाडीवालेच घेतील याला, दुसरं कोणाचं काम नाही, टायर गाडीचंच काम आहे.
ओढा पुढे ओढा.
शेट, मोबाईल नंबर सांगून द्या मला.
8459 77 12 31.
8459 77 12 31. तुमचं नाव?
दत्तू यशवंत सातपुते.
दत्तू यशवंत सातपुते. चालेल, ठीक आहे.
युट्यूब बनवता का तुम्ही?
हो मित्रांनो, हे पण बाबा शेतकरी. ही एक जोडी इकडे दुसरी आली. आता पहिले ही जोडचा विचारू आपण बाबांना. बाबा राम राम.
राम राम ना.
कुठलं गाव?
चाळीसगाव.
चाळीसगावचे का? काय किंमत सांगता?
80.
80,000. मित्रांनो, गावरान खिल्लार आहेत, 80,000 रुपये किंमत सांगताय. दाताला पूर्ण असावेत. काय लागेल का बाबा किंमत बाजारात? काय लागली किंमत बाजारात?
65पर्यंत मागणी.
कितीला मागते?
65.
65ला मागते. मित्रांनो, 65ला मागू राहिले. तुम्ही काय म्हणले? 80 का? कामाची बोली सगळी? हां, प्युअर का?
प्युअर. कुठलंही कामाला.
गरीब का?
हो, एकदम. मी काय
मोबाईल नंबर सांगा ना.
9890
9890 73 हां 15 73 73 15 73.
73 15 15 73.
तुमचं नाव बाबा?
निलेश राजपूत.
निलेश राजपूत. चालेल, ठीक.
नंबर आहे, मी दिलाय, सांगून घेईल.
हो हा हो चालेल. मित्रांनो, हे पण शेतकरी का भाऊ? कुठलं गाव?
राजमाना मालेगाव.
हा, मालेगाव राजमाना का?
राजमाना राज.
अच्छा. मित्रांनो, मालेगाव राजमान्याचे जोड आहे. काय किंमत?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये. काय लागली का बाजारात मागणी?
मागली 1 लाखाला.
1 लाखाला मागितली. काय अपेक्षा आपली फायनल?
1 लाख.
1,30,000ची अपेक्षा आहे. मित्रांनो, लाखाला मागितली म्हणे, 1.30ची अपेक्षा आहे. जोडी बघा,
1.10ला मागली होती.
जोडी चांगली आहे.
चांगले चांगले बैल चांगले.
भाऊ, मारक्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
चालू आहे, चालू आहे. कॅमेरा चालू सगळे.
मोबाईल नंबर सांगा. 92 92. बघून घ्या, बघून घ्या, मोबाईल नंबर बघून घ्या मित्रांनो. तोपर्यंत आपण जोड बघा, जोड मस्त आहे.
व्हिडिओ चालू.
डायरेक्ट व्हिडिओ चालू जेवढी नाही चालू नाही.
मुकरदाम आहे का तुम्ही?
हा, मुकडदम आहे ना, घोडेगाव.
घोडेगावचे का?
हा.
कुठलं आपलं हे हिरापूर घोडेगाव का?
92.
हिरेगाव गोळंबू.
92 84
84 10 71 10 71 10 21.
10 71 10 21. नंबर असेल वाटतं 92 84 10 71 10 21. नंबर असू राहिला. नंबर व्यवस्थित बघा,
नंबर सांग ना तुझी ना.
बघून सांगा, काय टेन्शन नाही.
हा, बघून जाडचं एवढी हुबणी.
जोड भारी, तुमचे लोक तुम्हाला कॉल करतील.
नंबर बरोबर का? हा, नंबर बरोबर का?
बघू द्या कोणता नंबर आहे.
हा, 92.
मित्रांनो 92 84 71 10 21. नाव काय?
दत्तू छोटू पवार.
दत्तू छोटू पवार. आता तुम्ही ऊसतोडीचे खरेदी करता, कसं काय मार्केट वगैरे, काय माल आलाय का भरपूर?
माल भरा लय भरपूर आलाय माल.
अच्छा, असं ऐकलं की ऊसतोडीची तारीख पुढे सरकवली म्हणे.
हा, सरकली ना पुढे सरकली. दिवाळी होऊन, दिवाळी होऊन.
दिवाळीहून म्हणजे इलेक्शन होऊन.
हा.
मग आता तुम्ही एवढे लवकर बैल खरेदी करशाल, मग यांना 2 महिने सारा पाणी.
हा, चारा पाणी आता घरूनच करायच पाळी झाली.
अच्छा, बाकी जणांनी हातावर वाटतं खरेदीला.
हा, आता कमी जोर कमी झाला.
अच्छा, चालेल, ठीक आहे.
भाई याच्या पण फोटो घे ना.
जेही मी माहिती तुम्हाला सांगत असतो, माहिती कुठल्याही प्रकारे उडवाउडवी नसते. मी कोणाचा तरी विचारून, कोणाला तरी विचारून माहिती तुम्हाला देत असतो. 2-4 जणांना विचारतो, एक जणावर सुद्धा नाही, 2-3 जणांनी सांगितलं तर मग तेव्हा मी तुम्हाला ती माहिती पुढे सांगत असतो. जसं की तुम्हाला आता तुम्हाला सांगितलं मी त्याप्रमाणे. दादा, कुठलं गाव?
नाचनवेल.
नाचनवेल, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. भाऊ, काय किंमत सांगितली? सांगायला 1,20,000. गरीब का बैल? मार्के आबाशा उसपट्या सगळी गॅरंटी. अच्छा, काय लागली बाजारात मागणी?
राहुल 80.
80. काय अपेक्षा आपली फायनल?
एक लोक आहे.
एक पर्यंत अपेक्षा आहे. मित्रांनो, 80ची मागणी लागली म्हणे, लाखापर्यंत त्यांची अपेक्षा आहे. बाकी मागणी कुठेही लागू द्या, तुमची काय अपेक्षा तुम्ही तसे मागायचं. भाऊ, मोबाईल नंबर?
9604 04 69 60 01.
96 04 69 60 01. तुमचं नाव?
भाऊसाहेब थोरात.
भाऊसाहेब थोरात. एक थोडा तुम्हाला बजेटमध्ये जोड दाखवतो. जोड आहे का एकटा आहे? एकटा आहे. काय किंमत याची? 30,000. लागली बाजारात काय मागणी? 27ला मागताय. मित्रांनो, 30 सांगताय, 27ला मागितलंय म्हणे. ठीक आहे, चला असो. कामाची बोली सगळी का? गरीब. मोबाईल नंबर सांगा. कुठलं गाव?
किशोर. चालेल, काय नाव? राहुल. त्यावेळेस मी विचारत असतो की मागणी काही लागली का. त्यावेळेस बरेच शेतकरी असो किंवा व्यापारी असो, मागणी जी लागली असेल त्याच्यापेक्षा कदाचित किंमत पुढे सांगत असतात की जेणेकरून जी पुढची मागणी लागेल ही मागणी व्यवस्थित लागेल असं. तर तुम्हाला कुठपर्यंत जोडी पुरते ते तुम्ही बघत असं नाही की मागणीला इथपर्यंत लागली यांनी दिलेलं नाही आहे मग आपण पुढे अजून टप्पा द्यायचा मग पुढे मागायचा, असं नाही आहे ना की यांनी मागणी ही लागलेली. बऱ्याचदा कधी कधी शेतकरी असो किंवा व्यापारी असो कोणी असो त्याला पैशाची अपेक्षा असते थोडी आपल्या जोडीचे चांगले पैसे आले पाहिजे, त्या उद्देशाने तो कधी कधी वाढीव किंमत किंवा वाढीव जी मागणी सांगत असतो. तुमची जशी नजर पुरते तशी तुम्ही खरेदी करायची है ना. चला, हे एक दिसतं एकटा. कुठलं गाव?
अंतुर्ली. अंतुर्ली.
अंतुर्ली. पाचोरा का अंतुर्ली?
विकास सुद्धा
का सुद्धा अंतुर्ली, एरंडोल अंतुर्ली. अच्छा, काय किंमत?
30,000.
30,000 रुपये. गरीब आहे का बैल?
हा एकदम गरीब, सर्व कामाची बोली.
सगळ्या कामाची बोली. मित्रांनो 30,000 रुपये किंमत सांगताय, सगळी कामाची बोली सांगताय. बैल तुम्ही बघून घ्या व्यवस्थित. काय लागली बाजारात मागणी?
23,000 लागला.
23ला मागता. काय अपेक्षा आपली फायनल? 28. Mobile number?
935910, 935910, 4988.
935910 4928 88 49 88.
88.
तुमचं नाव?
सुरेश धनसिंग पाटील.
सुरेश धनसिंग पाटील. कुठलं गाव?
किशोर दे किशोर.
पिशोर.
हा,
तुमचा तालुका कुठला पिशोरचा?
आपलं कन्नड तालुका.
कन्नड तालुका. काय किंमत जोडीची?
75,000.
दाताला पूर्ण का?
हा,
मित्रांनो 75,000 किंमत आहे, 75 दाताला पूर्ण आहे. कामालाही पूर्ण आहे का मग?
ओके.
ओके. मार्क्या भाषा उसपट्या सगळी गॅरंटी बाय मग नाही का?
मारा बिरत काय नाही.
ओके. मोबाईल नंबर सांगा.
9370 38 0333.
9370 38 0333. तुमचं नाव?
दिलीप शंकर राठोड.
दिलीप शंकर राठोड. दादा रामराम. कुठलं गाव? अंधारी. ये आपल्या अंधारी, हातगाव अंधारी.
हातगाव अंदाजे
काय किंमत जोडीची?
75,000.
75,000. याला असं घ्या थोडं चेहरा. मित्रांनो 75,000 रुपये किंमत सांगताय. जोड बघा, गावरान जोड आहे. जसे तुमच्या बऱ्याच कमेंट असतात गावरान जोड दाखवा असं, तर गावरान खूप कमी बघायला भेटतात बाजारामध्ये, आली बघायला भेटली. काय म्हणलं किंमत?
75,000.
75. लागली काही बाजारात मागणी?
नाही अजून.
नाही का अजून? कामाची बोली सगळी,
सगळी कामाची बोल.
मारक्या बाशा हॉस्पिटल सगळी.
भाषा मार्गे सगळे.
अच्छा, जर कोणीही चॅनल थ्रू उधार जोडी मागत असेल तर उधार जोडी द्यायचं नाही. समोर ये, दिवसभर तुला काय फेरा मारायचा मारून घे, पैसे दे रोकडा, मग जोडी घेऊन जायची. हा, उधार द्यायची नाही. मोबाईल नंबर सांगा.
94 05 44 32 09 32 09.
94 05 44 हा 32 09. तुमचं नाव?
राजेंद्र जिंदा पाटील.
राजेंद्र सिंग पाटील.
मित्रांनो, काड्यामध्ये जोर बघा, एकदम मस्त आहे. दादा राम राम.
राम.
कुठलं गाव?
राजदेहरे गंगाश्रम.
गंगाश्रम राजदेहरे, तालुका चाळीसगाव.
चाळीसगाव.
अच्छा, काय किंमत जोडची काय सांगताय?
ही जोडी इकली 61ला.
विकली?
इकली 61.
61,000ला विकली. मित्रांनो, 61,000ला जोड विकली. दाताला पूर्ण झाले का?
पूर्ण झालं.
मित्रांनो, गावरान बैल आहे मस्त, 61,000ला विकले. शेतकऱ्याकडे गावरान बैल बघायला भेटतं आजकाल, ते पण चालू आहे विक्रा वगैरे. ओके, पेमेंट रोकडा झाली?
रोकडा रोकडा.
चालेल, ठीक आहे. आता ही जोड बघू आपण. दादा, कुठलं गाव तुमचं?
राजदेर.
राजदेहरे. काय किंमत? किंमत सांगा.
80,000.
80,000. मित्रांनो, 80,000 रुपये किंमत सांगताय. दाताला पूर्ण असतील ना? कामाची बोली पूर्ण राहील का? हो, तुमचा घेतो. काही लागली बाजारात मागणी? काही मागणी लागली बाजारात? चालू आहे. कितीपर्यंत मागताय? 65पर्यंत मागू राहिले. मित्रांनो, मागताय ते 65पर्यंत. तुमचा मोबाईल नंबर सांगा, कोणी आलं सांगतो.
81 83 83 29
81 83. मित्रांनो, 83 29 01 30 67.
01 30 67.
तुमचं नाव?
मोरसिंग प्रल्हाद.
मोहरसिंग प्रल्हाद. हो हो. काय खरेदी करायला आले का? कुठलं गाव तुमचं? तरवाडा साहेबाबाद. अच्छा, काय बाजाराची परिस्थिती काय आज?
चालू आहे बाजार.
चालू आहे. माल आहे का बऱ्यापैकी? हां, गिऱ्हाईक वगैरे दिसतंय काही खरेदी वगैरे आहे का?
खरेदी विक्री चालू आहे.
चालू आहे, चालू. शेतकरी का व्यापारी? शेतकरी. कुठलं गाव? हातनूर. कुठलं हातनूर? कन्नडपाशी हातनूर. मित्रांनो, हातनूर गाव आहे, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. किंमत काय म्हणले? 1 लाख रुपये. दाताला
6 वावरी.
करदात करतोय, 6 दात आहे. ओके. मित्रांनो, तुमच्या बऱ्याच कमेंट असतात की करदात म्हणजे काय? करदात म्हणजे जे शेवटचे 8 दात असतात ना, शेवटचे 8 दात ते पूर्ण करत असतात, ते त्याला करदात म्हणतात. कोणी कोणी हवारी म्हणतात. जसा भाग असतो तसं बोललं जातं. तर लागली काही बाजारात मागणी? कितीची? 80ची. काय अपेक्षा आपली? 90पर्यंत अपेक्षा आहे. मित्रांनो, जोड एक नंबर आहे. 80ची लागली मागणी, 90ची अपेक्षा आहे. गरीब का दादा बैल एकदम मारक्या बशा उसपट्या सगळी गॅरंटी, पूर्ण गॅरंटी. मोबाईल नंबर सांगा.
91
91 30 76 72 55.
55.
तुमचं नाव? सचिन. जर कोणीही चॅनल मार्फत तुम्हाला फोन केला, उधार जोडी मागितली, उधार जोडी द्यायची नाही. घरी बोलवायचं, दिवसभर झोपायचं आणि रोकडा पैसे घ्यायचे. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, ही देखील शेतकऱ्याची जोड दिसते. दादा राम राम.
राम राम.
कुठलं गाव?
जळगाव पत्रा.
जळगाव पत्राड.
पत्रा.
म्हणजे जळगाव तालुका तुमचा, जळगाव जिल्हा?
धरणगाव तालुका.
धरणगाव तालुका आहे. अच्छा, तर काय किंमत सांगताय?
सांगायच्या 95,000, द्यायला 80,000 पर्यंत.
सांगायचे 95, द्यायला 80. लागली काही मागणी?
हा लागले.
कितीची?
78ला मागले.
78ला मागितली. मित्रांनो, 78ला मागितले, सांगायचे 95, द्यायचे 80. 2-3 हजाराचा फरक पडलेला आहे फक्त. कामाची बोली सगळी का?
सगळ्या कामाचे बोली, लहान पोरं सोडतील, बाई सोडीत मारणार नाही.
सगळं का नाही का?
सगळ्या कामाचे बोली.
दाताला पूर्ण.
हो.
Mobile number?
70 66 19 33 15.
70 66 19 33 15. तुमचं नाव?
ज्ञानेश्वर विठ्ठल चव्हाण.
ज्ञानेश्वर विठ्ठल चव्हाण.
विठ्ठल चव्हाण.
तुमची कोणाची?
सांग ना.
राव बरा.
हॅलो.
दादा, कुठलं गाव?
करेल करेल, नांदगाव तालुका.
नांदगाव तालुका दरेलगाव. काय किंमत जोडची?
1 लाख.
1 लाख रुपये. मित्रांनो, सगळं दाखवतो तुम्हाला, जोड दाखवतो मी. लाख रुपये किंमत सांगता. जोड बघून घ्या, जोड पण मस्त आहे, छान जोड आहे.
होईन कमी आधी.
होईल कमी अधिक, खालवर थोडा बैल. इकडची बघून घ्या. या अगोदर आपण जोड दाखवली, ही बघून घ्या. हिला विचारू आपण अगोदर. आता ही बघा, हिला विचारतोय. बैल गरीब आहेत का?
एकदम बाई पोराने कोणी सोडायचे.
दाताला पूर्ण असतील हा ना?
हा, पूर्ण जात. हा ना.
कामाची बोली सगळी.
सगळे.
लागली काही बाजारात मागणी?
मागितले होते.
कितीची?
75ला.
75. आपली अपेक्षा?
80 85.
80-85. मोबाईल नंबर सांगा.
सांग.
91 68 088 730.
91 68 088 730. तुमचं नाव?
सुनील बैराम ठोंबरे.
सुनील बळीराम होमरे
ठोंबरे.
ठोंबरे ठोंबरे.
ठोंबरे. मित्रांनो, ही देखील जोड शेतकऱ्यांची दिसते आहे. तसं आपण त्यांना विचारू. भाऊ, शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव? हा इंगोन सिम. कुठं आलंय? वाघळीच्या पुढचं, तालुका चाळीसगाव. मित्रांनो, इथं चालायला जागा नाही म्हणून थोडा कंटाळा करतो इकडे यायला. बघा, इकडून गाडी आहे, तिकडे गाडी आहे, इकडे परत मागे गाडी आहे आणि बैल इथं आहेत. तर काय विचारायचं काय नाही विचारायचं कसं समजून. भाऊ, काय किंमत म्हणले?
141, 141.
1.41. कामाची बोली?
गाड्या वक्कर.
गाडा वक्कर. गरीब आहेत का? मोबाईल नंबर सांगा.
79 72 05 38 03.
79 72 05 38 03. तुमचं नाव? जितेंद्र पाटील. तुम्हाला मी आता शेतकऱ्यांचे बैल दाखवले ना, हा थोडा व्यापाऱ्यांचा पट्टा लागत हा शेतकऱ्यांचा पट्टा आहे. म्हणजे इकडे अण्णा चौधरीची दावण आहे, समाधान भाऊ चौधरी. तर ह्या पट्ट्याला लागत इकडे शेतकरी बरेच उभे होते, कारण की तिकडच्या पट्ट्यामध्ये बैल एवढे आलेले आहेत की उभं राहायला जागा नसल्या कारणाने बरेच लोक इथं उभे होते. तर मग आम्ही त्यांना इथं विचारले. आता ना पुढे जाऊ आपण, पुढं पण विचारू आपण, तिकडे त्या पट्ट्यात पण जाऊ.
मित्रांनो, जोड बघा. तुम्ही घेतली का?
आपले वाले दिले.
तुम्ही दिले का?
कुठे गेलं काय माहित बाहेर.
केवढा दिले तुम्ही? 91 दिले का? मित्रांनो, जोड बघा केवढी भारी आहे. 91,000ला जोड दिली आहे. शेतकरी तो शेतकरी सौदा आहे का? तुमचं गाव कुठलं होतं?
बेलदारवाडी.
बेलदारवाडी, इथं जवळच. मित्रांनो, बेलदारवाडीचे शेतकरी होते, यांनी 91 जोड दिली. दाताला पूर्ण असतील ना पहिलं? आता झाले. मित्रांनो, थोडं बाजाराचं दृश्य बघा. हे बघा, तिकडून तिथपर्यंत. या आता गाडी आली, गाडीच्या पलीकडे तिकडे, त्या तिकडं बघा, तिकडे शेवटपर्यंत है ना. ते व्यापाऱ्यांच्या दावणी तिकडच्या, इकडे शेतकऱ्यांच्या बैल. या पूर्ण पट्ट्यामध्ये अशी अशी इथपर्यंत सरळ शेतकऱ्यांच्या बैल त्यांनी मागाली इकडे. बाकी तिकडे व्यापाऱ्यांच्या बैल आहेत. हा स्पेशल पट्टा सगळ्या व्यापाऱ्यांचा आहे, पण शेतकऱ्यांच्या पट्ट्यामध्ये उभा राहिला जागा नसल्या कारणाने बऱ्याच शेतकऱ्यांनी इकडे जोड्या बांधलेल्या आहेत. खूप बैल आलेले मित्रांनो, पाय तसं कस्टमर नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला आता इकडे येऊन दाखवले मी. आता शेतकऱ्यांचे बैल आहे बघा, पूर्ण पट्टा आहे बघा शेतकऱ्यांचा पट्टा. बाकी व्यापारी पण आहेत. पण मित्रांनो, गर्दी एवढी आहे की चालायला जागा नाही बघा. तरी ही गर्दी, खूप गर्दी आहे इकडे. गर्दी तिकडच्या पट्ट्यात गर्दी कमी होती, पण इकडे गर्दी जास्त आहे. हे बघा, गर्दी बघा. हलके भारी सगळे बैल तुम्हाला बघायला भेटले इथं. मित्रांनो, खरगोनमध्ये हा कलर लय आवडतो मला, म्हणजे बैलामध्ये एकदम चॉकलेटी कलर एक नंबर वाटतो. हा खरगोन गावरांमध्ये मिक्स आहे, पण एक नंबर वस्तू मित्रांनो. शांत बैल आहे, गावापासून गोल गोल फिरतोय. कोणाचा आहे, कोणाचा आहे, कोणाचा आहे माहित नाही. बैल मस्त आहेत. मित्रांनो, बाजार खूप दाटादाटीचा भरलेला आहे. मध्ये चालून बैल पूर्ण दाखवता येत नाहीये, त्यामुळे जेवढं शक्य होतं तेवढं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये बैल दाखवले. बाकी तुम्ही एक दिवशी बाजाराला या, नक्की भेट द्या. हे बघा, तिथपर्यंत बाजार आहे पूर्ण. तर एक दिवशी नक्की बाजाराला येऊन भेट द्या.